मी सोमनाथ पावसे, सिन्नर. दिनांक एकवीस पाच दोन हजार बावीस रोजी जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच Maharashtra Chambers of Commerce, Industries and Agriculture यांच्या सौजन्याने आम्ही सिन्नर शहर व तालुक्यातील सर्व तरुण होतकरू गरजू मुलांना नोकरीची संधी देण्यासाठी महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपण समाजाचा घटक व समाजाचे देणे आहे याची आम्हाला मनापासून जाणीव आहे. तसेच या मेज या रोजगार मेळाव्यामध्ये दहावी, बारावी, I T I, diploma व इंजिनिअरिंग उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना, मुलांना नोकरीची संधी मिळेल आणि या सर्व मुलांनी या संजीवनी शाळेत येऊन एकवीस पाच दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ वाजता हजर राहून आपण आपले कौशल्य दाखवून आपल्याला नोकरीची संधी उपलब्ध करून घ्यावी. धन्यवाद.